वा, सांगण्याची गरज नाही पडली तुम्हाला. परत एकदा वाजवा जोरदार टाळी. आता ही टाळी यांच्यासाठी होती, माझी जबाबदारी वाढली, माझ्यासाठी टाळी घ्यायची. <laughs> अनंते ब्रह्मांड उदरी, अनंते ब्रह्मांड उदरी, हरी हा बालक नंदा घरी. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे. पृथ्वी जेने तृप्त केली, त्यासी यशोदा भोजन घाली. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे. विश्वव्यापक कमलापती, त्यासी गवळणी कडिये घेती. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे. तुका म्हणे नटधारी, भोग भोगोनी ब्रह्मचारी. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे. समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभं जगननीत पाणिं मंडनं मंडनानं. तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदय दौलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
जय हो.
दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
जय हो. विस्तारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. गंगा विशुद्धं नितपाद स्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगा गिरिजी योगी राजं. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदा अलंकृतं साधु संन्यास योगं मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थ नीतिं नमो नारायण गिरिजी परब्रह्म स्वरूपं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी बरनउँ रघुवर बिमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देव मोहि हरेहु कलेस विकार. प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करू प्रणाम. ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम
राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवउस दशरथ अजिर बिहारी.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
पुनि पुनि कितनियो सुनिए सुनाई, दिल की प्यास बुझत न बुझाई.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे, मेरा कर उद्धार पवन सुत बिनती बारंबार.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या अनंत ब्रह्मांडे उदरी, अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. नवलच आहे आज. देवाच्या लीलांचं जसं नवल आहे तसं खामगाव थडी ग्रामस्थांचं आज नवलच आहे. काय नवल आहे? या महाराष्ट्रात ज्यांनी पखवाजाला लोकांना धरून ठेवलंय, या महाराष्ट्रात ज्या आवाजाने लोकांना बांधून ठेवलंय. एक काळ होता जिथे टाळकऱ्यांना टाळकुट्या म्हटलं जायचं, पण अशी अशी ज्ञानोबरायांनी रत्न दिली की लोक आता कीर्तनात खास गाणं आणि टाळ ऐकायला यायला लागले. ही माणसं ती आहेत आणि ही माणसं सगळी आज इथे जमून आणली तुम्ही मंडळींनी. खामगाव थडी दशरथ भाऊ असेल आणि त्यांचे सगळे सहकारी, या ग्रामस्थांना विशेष धन्यवाद देतो. आज काल्याचा प्रसंग आहे. कीर्तन नेमकं सुरू कुठून करावं तेच कळना संजय भाऊ मला. तुम्ही सगळ्यांनी असा गोंधळ नाही म्हणणार मी, तुम्ही सगळ्यांनी इतका आनंद निर्माण केला मला समजेनाच. हा, आज जगद्गुरु तुकोबारायांचा काला प्रकरणातील अभंग मी या ठिकाणी घेतलाय. खामगाव थडी गावच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये, आजच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आजच्या या काल्याच्या प्रसंगाला आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी माझी निवड केली. आपल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आजचा हा काल्याचा प्रसंग आपण सर्वांनी माझ्याकडे दिला. अत्यंत भव्य दिव्य आपण नियोजन या ठिकाणी केलंय. साधू संतांच्या भगवंताच्या अनंत कृपा आशीर्वादाने, भगवान श्री दत्तात्रयांच्या अनंत कृपेने, ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या अनंत कृपेने, साधू संतांच्या अनंत कृपेने, संत श्रेष्ठ निवृत्तीदादांच्या अनंत कृपेने आणि ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने, कष्टाने, योगदानाने सुरू असलेला हा अत्यंत भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तन महोत्सव, या कीर्तन महोत्सवाचं रौप्य महोत्सवी वर्ष आणि या वर्षातील आजची समारोपाची अर्थात काल्याची अर्थात प्रसादाची सेवा आपल्या सर्वांच्या वतीने माझ्याकडे प्राप्त आहे. या सेवेला सुंदर करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्रातील सर्व नामवंत आणि भजन क्षेत्रातील सर्वच मान्यवर मंडळी, ज्यांनी भजनाला एक वेगळं स्थान तरुणांच्या मनामध्ये मिळवून दिलं, अशी सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये विनेकरी महाराज जे साक्षात तुकोबारायांच्याच रूपात आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. विनेकरी महाराजांना विशेष धन्यवाद.
आणि 8 दिवस या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये गाण्याच्या सेवेसाठी उपस्थित आहेत. खरं तर 8-8 दिवस एका जागेवरती ही माणसं आता थांबत नाहीत. जसं कैलास महाराज वेळ काढून आज आले तिथे, काल रात्री कुठेतरी होते. संजय महाराज कसं काय थांबले, आमचे संपत महाराज कसं काय थांबले, काय कळायला मार्ग नाही. ऋषिकेश दादा तुम्ही कसे थांबले, याचा अर्थ थांबत जाऊ नका असं होत नाही बरं का, <laughs> उलटा करताल, थांबत जा. पण आता मिळत नाही. प्रत्येकाला अपेक्षा आहे की आमच्याकडे एक दिवस तरी तुम्ही सेवा द्यावी, आणि म्हणून ही माणसं पळतायत, फिरतायत, आपल्याला आनंद देण्याचं काम ही मंडळी करतात. खरं म्हणजे बरेच लोक काय घेतात आणि किती घेतात याची चर्चा करतात, पण ते किती फिरतात याची चर्चा करा. रात्रीपासून प्रवास करतायत, रात्रीपासून प्रवास सुरू आहे सकाळच्या कीर्तनासाठी. सकाळचं कीर्तन करून संध्याकाळच्या कीर्तनासाठी दिवसभर पुन्हा प्रवास आहे. तुम्ही प्रवासाचं दुःख कधी समजू शकत नाही. नित्य प्रवासी माणूस जाणू शकतो की नित्य प्रवासाचं किती दुःख आहे. एका जागेवरती सीटवरती बसून किती मोठी AC गाडी असू द्या, किती कम्फर्टेबल असू द्या, पण त्या गाडीत प्रवास तो प्रवासच असतो. हे सगळ्या गोष्टी करून कोणासाठी, हे सगळं परमार्थासाठी आहे. हे ज्ञानोबा तुकोबारायचे विचार जगापर्यंत पोहोचण्यासाठी, हे संप्रदाय वाढण्यासाठी असणारे हे सगळे प्रयत्न ही मंडळी करतात. त्यामध्ये माझे अत्यंत जीवस्य जीवलग मित्र, महाराष्ट्राचे गानकोकिळा आणि स्वरसम्राट, स्वर अलंकार, स्वराधीश गेल्या 8 दिवसापासून आपल्याला सेवा देतात संजयजी महाराज हजारे. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी झाली पाहिजे. दुसरे गायनाचार्य परमवंदनीय सन्मान्य गेल्या 8 दिवसापासून ते आपल्या सेवेत आहेत संपतजी बाबा दानवे, त्यांना विशेष धन्यवाद. एकदा जोरदार टाळी, जोरदार टाळी. आणि आज आपल्या सेवेसाठी उपस्थित, धावपळ करीत का होत नाही, आपल्याकडे आले आणि आपल्याला ते आनंद देत आहेत. आत्ताही दिलाय, अजून देत आहेत, याच्यानंतरही संपूपर्यंत आपण काय त्यांना सोडणार नाही, त्यांच्याकडून घेतच राहणार आहे. असे परम आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके, संप्रदायाचे लाडके, कीर्तनकारांचे लाडके परम आदरणीय वंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण कैलासजी महाराज पवार, एकदा जोरदार टाळी. ते या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या परिसराचं रत्न, आपल्या परिसराचे परम आदरणीय वंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण चिंतामणजी बाबा या ठिकाणी आहेत. चिंतामणजी महाराज, त्यांनाही विशेष धन्यवाद. त्याच्यानंतर पखवाजाच्या सेवेसाठी उपस्थित परम आदरणीय वंदनीय माझे जीवस्य जीवलग मित्र आणि ज्यांनी 8 दिवस आपल्याला सेवा दिली परमवंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण ऋषिकेशजी महाराज फटांगरे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. तुम्ही टाळी वाजवा, ते पखवाज वाजवतात, त्यांनाही विशेष धन्यवाद. दुसरे पखवाजे, दुसरे मृदंगाचार्य, आपल्या परिसराचं नाशिक भूषण, नाशिक परिसराचं रत्न आणि माझे अत्यंत जीवलग मित्र आहेत, अनेक वर्षांपासून जी आमची मैत्री आहे, ते परम आदरणीय वंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण. किती दिवसाची हजेरी तुमची? दुसऱ्या दिवसाची. 2 दिवस का होत नाही, वेळेत वेळ काढून आले बरं का. दिनेश दादा मोजाड या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यासाठी विशेष धन्यवाद. जोरदार टाळी, त्यांनाही विशेष धन्यवाद, तेही उपस्थित आहे. अनेक मान्यवर उपस्थित आहे पहा. पण आता आणि मान्यवरांचं नाव घ्यावं की कीर्तन करावं असं तुम्हीच मला सांगा. अनेक मान्यवर आहेत, सर्वांच्या चरणावरती, सर्वांच्या चरणावरती कोटी कोटी भावाने अभिवादन वंदन करतो. आणि या ठिकाणी कीर्तनाकडे वळत असताना आपल्या सर्वांना या ठिकाणी जन्मोजन्मी यूट्यूबच्या माध्यमातून जिवंत ठेवणारे हे यूट्यूब चॅनल चालवणारे सर्व मान्यवर मंडळी, त्यामध्ये आमचा स्वतःचा संत स्मृती नावाचा यूट्यूब चॅनलचा ज्यांचं व्यवस्थापन जे पाहतात ते परम आदरणीय आमचे अत्यंत जीवलग मित्र हरिभक्तपरायण उमेश दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद. दुसरे आदरणीय कुठलं चॅनल आहे, सौरभ दादा सांगळे या ठिकाणी आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद. आणि सुनील दादाही या ठिकाणी आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद. सगळेच आता सगळ्यांचा परिचय नाही, पण तरीसुद्धा आपण सर्व मंडळी चांगलं काम करत आहात, चांगल्या पद्धतीने परमार्थ समाजापर्यंत पोहोचावा, घर बसल्या झोपल्या झोपल्या पाहता यावा याची व्यवस्था तुम्ही मंडळी करतात, तुम्हालाही विशेष धन्यवाद आहे. सर्व मान्यवरांच्या चरणावरती, माझ्या बापांच्या चरणावरती, इकडे माझ्या माता माऊल्यांच्या चरणावरती, सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. या बालगोपाळांच्या चरणावरती यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. हे कुठल्या संस्थेतले विद्यार्थी आहेत काय? हां, राहुलजी महाराज, राहुलजी महाराजांच्या संस्थेतील विद्यार्थी राहुलजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. इकडे सर्व मान्यवर मंडळी उपस्थित आहे. या लेकरांसाठी टाळी याच्यासाठी सांगितली कारण हे जे मुलं आहेत ना, हे मुलं म्हणजे फक्त टाळकरी आणि आपल्याला चांगलं मंडप दिसावं म्हणून उभे नाही आहेत, तर हे वारकरी संप्रदायाचं भविष्य आहे. हे वारकरी संप्रदायाचं भविष्य आहे. खरं तर या लेकरांकडे पाहून एक निर्मळ मन तयार होतं. पहा, या मुलांचं निरागस वागणं पाहून, निरागस जीवन पाहून आपल्याला आनंद वाटतो. या मुलांच्या वारकरी संप्रदायाच्या भविष्यासाठी, या मुलांच्या भविष्यासाठी आपले अहोरात्र आपलं श्रम देणारे परम आदरणीय वंदनीय राहुल दादांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांनाही विशेष धन्यवाद. अत्यंत गोड या मुलांसाठी संस्कार ते या ठिकाणी करतायत, त्यांना विशेष धन्यवाद. वाघासारखे दोन चोपदार आहेत राहिले होते माझ्याकडून, वाघासारखे दोन चोपदार आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद. तुळशीवाल्या माता आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद. अत्यंत सुंदर अशी साऊंड सिस्टीम देणारे साऊंडवाले दादा जालू भाऊ आहेत, बरोबर ना, जालेंद्र भाऊ आहेत, त्यांना विशेष धन्यवाद. फार सुंदर आपण ऑपरेटिंग करतात, हां, त्यांनाही विशेष धन्यवाद. फार ऑपरेटिंग आपली सुंदर आहे, सुंदर असा आवाज आपण देतात, आपल्या सर्वांना विशेष धन्यवाद. अत्यंत गोड व्यवस्था आपण केली आणि ही सगळी गोड व्यवस्था करून ही मान्यवर जमवली, आम्हाला इथे बोलवलं, म्हणून खानगाव थडी गावातील ग्रामस्थांनाही विशेष धन्यवाद. एकदा तुमच्यासाठी टाळी वाजवून घ्या तुम्ही. तुम्हा सर्वांना विशेष धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या चरणावरती कोटी भावाने नतमस्तक होतो आणि कीर्तनाकडे वळतो. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या मुलींची जी संस्था आहे, या मुली ज्या संस्थेतून शिकत आहेत त्या परम आदरणीय कुशालीताई उगले त्यांच्या संस्थेतील या विद्यार्थिनी आहेत, ताईंसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सगळ्यांना विशेष धन्यवाद आहे. आपण मुलांना घडवता हे काम खूप मोठं आहे, मुलांना घडवणं खूप मोठी गोष्ट आहे, ते काम करणं काळाची गरज आहे.
आमच्यासारखे कीर्तनकार रात्री एका ठिकाणी करून रात्रभर प्रवास करून दुसरीकडे कीर्तन करतात, पण मुलांसाठी वेळ देऊन त्यांना घडवणं खूप मोठी गोष्ट आहे बाबा, खूप मोठी गोष्ट आहे. आणि असं जे काम करतात त्या मान्यवरांबद्दल मला नेहमी आदर वाटतो, त्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आता कुणी राहिलंच असेल तर काय करा, माईबापाचं अंतःकरण करा, मोठं अंतःकरण करा आणि या लेकराला माफ करा. लेकरू म्हणजे फार बारीक दिसत नाही मी, पण समजा लेकरू समजायला काय हरकत आहे. म्हणून आपण सर्वांनी लेकराचं, माझ्याकडे लेकरासारखं पाहा, मायबापाचं अंतःकरण करा, मला माफ करा. आपलं जर कोणाचं नाव माझ्याकडून राहिलं असेल सर्वांच्या चरणावरती. अजय समीर दादा राहिले, समीर भाऊ तुम्हाला विशेष धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो, कीर्तनाकडे येतो. पहा, आज जगद्गुरु तुकोबारायांचा काला प्रकरणातील अत्यंत गोड 5 चरणाचा अभंग आहे. 5 चरण सुटतील इतका वेळ काय माझ्याकडे राहिला नाही, परंतु 5 चरणाचा जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत गोड अभंग आहे. आपल्याकडूनच हा अभंग आला बाबा, याच्यावरती चिंतन करा. या अभंगावरती चिंतन करायचं मला सांगितलं गेलं आणि म्हणून मी हा अभंग या ठिकाणी निवडला. जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अलौकिक लीलांचं वर्णन करतात आणि ती लीला म्हणजे कशा आहेत, नवल वाटाव्या अशा लीला आहेत. नवल म्हणजे कोड वाटाव्या अशा लीला आहेत. कोड म्हणजे काय, कोड म्हणजे असं होतं पहा, पूर्वीच्या काळी कोडे होते. कोडे म्हणजे असे होते की जे कोड जो सांगेल त्याला त्याचं उत्तर यायचं. म्हणजे मी एक कोडं तुम्हाला विचारतो, असं कोडं होतं की कोडं जो विचारेल त्याला त्याचं उत्तर यायचं, दुसऱ्याला कदाचित उत्तर येत नव्हतं, नाहीतर खूप डोकं लावायला लागायचं. एक कोडं तुम्हाला विचारतो, मला सांगा, 100-150 दे आणि डोक्यावर घे. कोडं आहे, तुम्ही उत्तर द्या. 100-150 दे आणि डोक्यावर घे. केस नाही, केस कुठं विकत घेतलेत आपण, फुकट आलेत आपण, उलट द्यायचे पैसे घेतो केस. छत्री, क्या बात आहे. 100-150 देऊन आपण तिला काय करतो, डोक्यावर घेतो. वा वा, यांच्यासाठी टाळी वाजवा एकदा. अजून एक कोडं विचारतो, ऐका. वल्ली काठी तेल चाटी, वाकती पण मोडत नाही. हा, तुम्ही सगळे अभ्यास करून येले ना, आम्हीच मग चालून द्यायचा कोड्याचाच तास. जसं हा कोड आहे, जसं हे कोड आहे, हे जो विचारतो त्याला माहिती असतं आणि जो फार अभ्यास करून असतो आलेला असतो त्याला माहिती असतं. जसं या कोड्याचं उत्तर फक्त त्या उत्तरानेच कोडं सुटते ना, तसं परमात्म्याच्या लीलांचं उत्तर हे त्याच्या सेवेनेच सुटतं. असे कोडे त्याचे, आणि असे असे कोडे की जे कोडे कुणी सोडले नाही ना कधी कोणाला सुटू शकतात. परमात्मा हा विषय डोकं लावण्याचा नाही, ऐकून चला. भगवान परमात्मा हा विषय डोकं लावण्याचा नाही, डोकं ठेवण्याचा आहे. काही मूर्ख माणसं त्याला डोकं ठेवण्यापेक्षा डोकं लावत बसतात आणि जे डोकं लावतात त्यांना तो कधीच उमजत नाही, पण जे डोकं ठेवतात त्याला उमगल्या वाचून राहत नाही. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि असा अत्यंत गोड सुंदर काला प्रकरणातील अभंग आहे. दिवस काल्याचा आहे, आजचा प्रसादाचा दिवस आहे. आणि हा काला म्हटलं की सगळ्यांना आनंद असतो. पहा, आजच्या दिवशी सगळ्यांना आनंद मिळतो. दिनेश दादा, आज सगळेच माणसं आनंदी आहेत. तीन प्रकारचे जीव या मृत्यू लोकात आहेत. एक सत्वगुणी आहे, एक रजगुणी आहे, एक तमोगुणी आहे. आणि तीनही गुणातल्या लोकांना आज आनंद मिळतो. कसा आनंद मिळतो बघा, 8 दिवसाच्या कीर्तनामध्ये कुणाला विनोद ऐकायला मिळाले, आनंद मिळाला. कुणाला चिंतन ऐकायला मिळालं, आनंद मिळाला. कुणाला गायन ऐकायला मिळालं, आनंद मिळाला. कुणाला कीर्तनकाराचं धोतर पाहायला मिळालं, आनंद मिळाला. म्हणजे चांगलं धोतर घातलं बुवा. कुणाला कीर्तनकाराची गाडी पाहायला मिळाली, त्याच्यात आनंद मिळाला. कुणाला काय, कुणाला काय, कुणाला काय, कुणाला काय, कुणाला कुणाला कशात तरी आनंद मिळाला. पण सगळ्यांना एकदम आनंद मिळाला असं काही कीर्तन झालं नाही. आजचं कीर्तन तसं होईल याची मला खात्री आहे. ऐका ऐका, कशामुळे होईल माहितीये का? रोजच्या कीर्तनामध्ये कुणाला आनंद मिळाला, कुणाला नाही मिळाला, आजच्या कीर्तनात सगळ्यांना मिळेल. कसं आजच्या कीर्तनात सगळ्यांना आनंद मिळेल त्याचं एक कारण आहे. आज सत्वगुणी आनंदी आहे कारण त्याला कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकायला मिळणार आहे. आज रजोगुणी आनंद आहे कारण त्याला कीर्तन झाल्यानंतर प्रसाद खायला मिळणार आहे म्हणून तो आनंदी आहे. आणि आज तमोगुणी सुद्धा आनंद आहे. का आनंदी आहे? कारण 8 दिवसापासून चाललेली भुनभुन आज बंद होईल म्हणून तोही आनंदच आहे. बंद होईल ना, ते डोक्याची कटकट आहे. आनंद देणारं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन आहे. या काल्याला अनन्य साधारण महत्व जगद्गुरु तुकोबाराच्या भाषेत त्यांनी दिलं. किती महत्व दिलं? तुकोबाराय म्हणतात आयुष्यभर परमार्थ करून माणसं ज्या मुक्तीची अपेक्षा करतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आयुष्यभर परमार्थ करून लोक ज्या वैकुंठाची अपेक्षा करतात त्या वैकुंठात सुद्धा दुर्लभ आहे.
वैकुंठी तो ऐसे नाही,
वा वा.
हो वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, हो वैकुंठी तो ऐसे नाही, हो वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
ऐसे नाही नाही.
वैकुंठी तो वैसे नाही. तुकोबाराय म्हणतात हा काला इतका महत्वाचा याच्यासाठी आहे, कारण आयुष्यभर परमार्थ करून ज्या मुक्तीची वैकुंठाची आपण अपेक्षा करतो त्या वैकुंठात गेल्यानंतर सगळं मिळते दादा, काला मिळत नाही. कारण वैकुंठी तो वैसे नाही. कवळ काही काल्याचे आजीवोस अमरावती, काला पावया येती, देव विसरती देह भाव आपुला, देव विसरती देह भाव आपुला. आज अमरावती होस आहे, देव सगळेच्या सगळे कानगाव थडीला येऊन बसलेत. कोणी भिताडीवर बसलंय, कोणी घरावर बसलंय, कोणी मंडपावर बसलंय. का? त्याला मृत्यू लोकात या जमिनीवरती पाय ठेवण्याचा अधिकार नाही. तो वरती बसू शकतो, काला ऐकू शकतो, काला पाहू शकतो, पण काला घेऊ शकत नाही. घेण्याचा अधिकार फक्त तुम्हाला आणि मला. कारण हा काला दिला एक तर देवाने, नाहीतर दिला एक तर संतांनी. भगवंतानी वाटला काला, भानुदास गीतिगात प्रसाद देतो पंढरीनाथ. आणि अजून कोणी दिला? संतांनी दिला.
काला करती संत जना सवे त्यांच्या नारायण, सवे त्यांच्या नारायण, सवे त्यांच्या नारायण.
वा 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 वा. काला करती संतजन, संतजन काला करतात आणि संतजन वाटतात. एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळा सिलाया वाटी, माझा ज्ञानराज गोपाळा सिलाया यावा. ज्ञानोबरायला आहे वाटतं. एक तर देव प्रसाद देतो, नाहीतर संत देतात, म्हणून प्रसादाला किंमत आहे. नाहीतर काला करणं काय अवघड नाही. तुम्हाला विचारतो महिला, मला सांगा, काला करण्यासाठी किती पदार्थ लागतात? किती पदार्थ लागतात कमीत कमी? म्हणजे काला करीतच नाहीत का तुम्ही इकडं महिला? किती लागतात? 10 पदार्थ लागतात, 20 लागतात, 5 लागतात, किती? नाही तुम्हाला समजू राहिलं का मा जीव देऊ तुमच्या पुढं मी, कळतं ना? किती लागतंय? कमीत कमी 2 लागतात. 2 लागतात. एक तर भाकर लागते आणि त्याच्याबरोबर दूध लागते, नाही तर आमटी लागते, नाही तर भाजी लागते, काय तर लागतंय. कमीत कमी 2 लागते. मग जास्तीत जास्त तुम्ही किती टाका, साखर टाका, गावरान तूप टाका, गूळ टाका, टाका टाका, तुम्ही इमॅजिन करत राहा, टाकीत राहा, जे पाहिजे ते टाका आणि काला करा, काला होऊन जाईल. पण कमीत कमी त्याला 2 पदार्थ लागतील. असा काला आपल्या घरात होत नाही काय? होतो की, असं होतो काला, पण त्याला काला म्हणतात. पण तो काला फक्त घरात खानापुरता असतो, बाहेर नाही. काला तो करून तुम्ही जर घराच्या बाहेर वाटायला निघलात आणि लोकांना सांगायला लागलात ना, ओ दादा थांबा काला घेऊन जा, तर रस्त्याने जाणारे माणसं गाडी तुमच्याजवळ थांबतील आणि म्हणतील, वा वा दादा काय पुण्य आमचं हो, जागेवरती काला मिळाला पहा. कुठला काला? तो म्हणून काय नाही, बायकोने भाजी बनवली होती भारी, मला वाटले भाकर बनवलेली आहे आणि भाजी चांगली आहे, काला करून वाटू. तो म्हणून तू खाय तो हा काला, तो काय मिळत नाही का आम्हाला? घरातला काला तू घरात खा, बाहेर देऊ नको. तो काला घरात खाल्ला जातो, बाहेर खाल्ला जात नाही. इथे मंडपामध्ये खाल्ला जातो तो काला भगवंताच्या नामस्मरणाने केला जातो.